आयला अजून कशी आहे ना गड्या? किती वेळाचा फोन केला? हा दिसते बरं का. आले आले, आले लयच भारी दिसू राहिली.
हम्म.
ये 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 ये.
आले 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 आले.
आयला तू तर लयच भारी दिसायला लागली हो.
मग
आयला मग काही म्हण, पण लग्न झालं तसं उजळी बरं का तू.
मग विषय आहे का?
हां, तुला ते नवऱ्याचं खाऊ नाही घालीत का काही?
नवरा खाऊ पिऊ भरपूर घालतो मला.
पिऊ बी घालतो, प्याते बी तुम्ही?
दारू नाही पेती, पाणी.
अच्छा अच्छा, पाणी खाऊ बी घालतं.
हा.
बरं आहे बरं आहे. पण मी काय म्हणतो, असं काही त्रास वगैरे नाही येत ना?
मग हा काय? नाही नाही, माझा नवरा तर लय चांगला, मला अजिबात त्रास देत नाही.
चांगला भेटला ना?
मग आणि ते बायको कशी?
मग मग बरं आहे बा. अरे ती बी चांगली आहे लय चांगलं आहे.
चालेल, दोघांना पण चांगलेच भेटले. मग हा
बघ काय माहिती आहे का, करबाला तो हो बाला. हं?
मग
आपण चांगलं केलं तर आपण कोणाचं वाईट केलं का?
आपण कोणाचं कधी वाईट केलंच नाही ना.
मग आपण आपलंच भलं केलं तर फक्त.
मग आपलंच भलं केलं, चांगली गोष्ट आहे. मग मग
भारी ना. पण तरी तुला आठवण येत असेल ना माझी आली?
तुला येते का मॅट?
मग आयला येते म्हणजे काय, मनीषा म्हणल्यावरती जीव की प्राण.
मला पण येते. मग
हं? अरे तू त्या काळात सगळ्या गावाची शान होती माहिती का?
मग त्या टायमाला मी माझी शानच किती होती, मग मी दिसायचीच किती भारी.
मग ए पण काय काय दिवस होते ना ते.
त्या दिवस काय, त्या आठवणी, त्या आठवणी जर काढल्या ना अजूनही ध्यानात येतं बरं का मला.
हं? हं. पण पण ऐक, तुला जर काही त्रास झाला तर पहिले मला सांगायचं, बाकी कोणाला सांगायचं नाही.
हं.
तुला माहिती आहे ना माझा किती जीव आता तुझ्यावर.
हा सांगाल ना मी, पण मग मला त्रास करतच नाही ना काही तू.
हा मग ठीक आहे ना.
त्रास काय नाही.
हं.
हा जर बाई एखाद्या टाइम काही त्रास केला तर मग मी सांगाल ना.
हं. हा मग बरं आहे.
मग काही नाही,
नाही प्रेम करतो म्हणतो तो कशाला त्रास करील?
नाही त्रास नाही करत तो मला.
हां नाही बाय, एवढं चांगलं काय साथीदार आहे ना, जोडीदार नशीब आलं भेटतं माहिती आहे का?
हा
हां, आणि तुलाही नशीब काढून येईल.
नशिबानेच भेटत्या खरे.
हां
माझं नशीब लय चांगलं आहे म्हणून तर चांगलं भेटलं. मग
हां तेच ना.
मग बाकी काय व्यवस्थित चालू आहे का सगळं घरी?
बाकी म्हणजे सगळं व्यवस्थित चालू, तुझीच वाट पाहत होतो. म्हणलं कधी कधी तू येशील, कधी बसशील, कधी गप्पा मारू, कधी आठवणी काढू जुन्या गोष्टी.
कधी येते मग? मग कधी जुन्या गोष्टी काढू, बरोबर का नाही?
हा तेच ना मग.
तेच तेच.
हो बरं मी काय आणतो, तुझ्या मम्मीनं पाहिलं तर नाही तुला?
मग हा नाही नाही मग
ती लयच लयच खुन्नस होती रे तिची माझ्यावरती.
कोणाची? मम्मीची?
हा अजूनही विचारते तुला.
मम्मीची पहिल्यापासून सवय आहे. पहिल्यापासून सवय.
तिला माहीत पडलं तर नाही.
हा तिला माहित पडलं तर म्हणून तर ती विचारते.
हा तिला हा
आता आली तर मला म्हणते घराच्या बाहेर जाऊ नको, इकडं जाऊ नको, तिकडं जाऊ नको.
हां हा तिला म्हणा मातंगडीला बांधून ठेवते का चराट.
मग तिला म्हटलं एक काम कर, माझे हातपाय बांधून घरातच ठेव म्हटलं मला, मी जातच नाही म्हटलं कुठं.
हम्म. हा मग
असं आहे. पण मग काय करणार आहे, त्याच्यामध्ये भाऊचा लय धाक आहे मला.
तेच ना. भाऊ का?
हा
नाही तो भाऊ थोडंसं लहान आहे पण ते लईच खोडशेळ आहे हो.
मग आता प्रकाश पाहिला ना कसं आहे, किती आगाव येतो.
हा हा ते नाही पक्यापेक्षा आक्याला बेकार आहे.
हा तो मला एवढंस सुद्धा 5 मिनिटं इतकी नजर ठेवून राहतो का लगेच. आक्याचं तर सांगायचंच नाही, तो तर नुसता गावगुंडाच आहे, इतका गावगुंडेपणा करतो ना तो काय त्याला किती भांडावं किती बोलावं अजिबात ऐकत नाही तो पारे.
हा हा ना, ती गाडीन बिडीन काय ते लईच अवघड. हा लय नुसतं मारा मारा करतो.
मला तेवढं ऐक सांगून मग मारा माराच करणार आहे.
दादागिरीच नुसती, नुसती दादागिरी, नुसती दादागिरी.
दादागिरी म्हणून तर दादागिरीला घाबरते ना मी.
आता मी मागच्या सोमवारी पाहिलं ना, बस स्टँड कोणाशी भानगडी करीत होतं, भांडणे चालू त्याच्यावाले.
हा. भांडण करत होता. आई.
आता मी तर ओळखलं, आपण कोण रिकामटे फटके खाणार त्याच्यासोबत कोण?
अन मम्मी काय बोलली नाही का मग त्याला? मम्मी.
मम्मीला कोण सांगत तुझ्या?
आणि प्रकाश काय बोललाच नाही का?
तो बी नाही काय बोलला, त्याला माहीत पडेल तर ना.
मग प्रकाशला सांगायचं ना.
अरे हा, आणि मी नाही सांगत बुवा, मी कोणाच्या भानगडीत पडत नाही.
का बरं?
हा काय कशाला रिकामटं? या बाय, मी सांगायचं प्रकाशला, त्यांनी सांगायचं आकाशला, कोणी सांगितलं?
हा हा.
सामान्य सांगितलं. म्हणजे तो आला का माझ्याकडं माझ्या बोकंडी बसायला?
मग काय केलं असतं? चांगलं सांगितलं असतं ना.
नाही नको, ते काय माहिती काय माझ्यापेक्षा लहान आहे, पण ते कसं मला आहे ना, असं कोणी जर उलटं फुलटं बोललं ना, माझ्या डोक्याचे लई सनक भरून जाते मग.
हा. हम्म. मला तर काही सांगता येत नाही, मी इकडं आले तर खरी, पण प्रकाश नाही मला गवसत गवसत इकडे यावा.
हा तो नाही येणार, तो येणारच नाही, तो रिकामाच नाही आहे. तो त्याचं कामाशी काम, आणि तो दुकानात कोणाला ठेवून येईल? दुकानावरच येईल तो आता.
तो दुकानावर आहे, पण त्याला कळलं इकडं ताई घरात दिसत नाही, मग काय करायचं?
हा मग हा, काय नाही, दुकान सोडून कोण नाही येत, नको काळजी करू तो.
हा काय त्याला ओळखेल नाही चांगलं.
म्हणला आम्ही ते ओळखतो त्याला, मी ओळखतो.
हा हा बर.
अरे मला माहिती आहे ना, दोन्ही तुझ्यापेक्षा लहान आहे ना, माझ्यापेक्षा बी लहान आहे ते.
हा मग ते माझ्यापेक्षा लहान आहे, गंज लहान आहे, पण ते लहानच लय गंज हुशार आहे.
हां लहान नाही ते, लहान लय बेकार आहे.
तो तर लयच आगाव आहे. बरं जाऊ दे, घरी तुम्ही सांगून आले का?
काय जाऊ दे कोणला? मी काय झालं कोणाला सांगाल?
मग का मी चालले कुठं बाहेर फिरायला विरायला काय?
हा
मग
नाही नाही, मी आपल्या माणूस आहे, मी मला काय कोणाला सांगायची गरज आहे? ते बाय माणसाला कारण पडत सांगावं लागतं.
आणि मला पडत ना, मला तर लय कारण पडत सांगायला, काय सांगायचं आता?
हा तू मला माहिती आहे, तू संगीचं नाव सांगून आले असेल. <laughs>
मग संगीतच नाव सांगून आले, मग काय करणार आहे आता?
हा
आता इथं संगी नाही तर मग कोणी ना कोणी गावसाच लागत ना मला.
हा
मग
मग कधी संगीचं, कधी ज्योतीचं, कधी राणीचं, मला माहिती आहे ना.
मग असंच राणी, माधुरी, ज्योती, दीपिका आणि येते, मग असे नाव करूनच येते ना भेटायला मी.
पण जाऊ दे मोरते, काय दिवस होते ते आपल्या ना, आपली एवढी भयंकर चर्चा होती.
लय आठवणी आहे त्या एवढी गावात.
चार खेडे, चार खेडे, चार खेड्यामध्ये आपलं प्रेम नावाजलं होतं.
मग किती गाजलं तर प्रेम बाबू बाबू, किती किती प्रॉब्लेम, किती अडचणी.
आणि तुला तुझे लग्न व्हायला किती प्रॉब्लेम आला, किती प्रॉब्लेम आला. मग मग शेवटी जेव्हा माझं लग्न झालं तेव्हा तुझं लग्न जमलं माहिती आहे का?
मला तर अजूनही ते दिवस लय आठवत्या. हा
नाही तर
कोणी केलं नसतं तर मग तुझ्या संगच लग्न झालं असतं ना.
अरे पण नाही म्हणली ना तुझी आई, तुझी आई लय ना खार खार करायची माझ्याशी.
मग मा आईला सांगायचं होतं ना, मग सांगायचं होतं ना चांगलं.
नाही तर आपलं किती भारी होऊन गेलं असतं गावातली गावात. मी तुझ्या बापाला बोललो होतो, ती म्हणे नको ते टुकार पोरे.
हा का?
हा म्हणजे तुझ्या आईचा ना एक रुपयाचा भरोसा नाही माझ्यावरती.
ते काय डोक्यातच नाही ती, काय सांगायचं आता.
हा नाही पण मग काय म्हण तुझे लय आगाऊ बाई बरं का ते पोरे, मला तर वाटतं ते पोरे बी ना त्याच्यावरच गेले.
हा ते पहिल्यापासून अगं
हा त्याच्यामुळं काय अय, अरे ते आलाच कुठं?
काय काय हे काय?
थांब थांब. अय अरे काय दादागिरी हे काय कुठं काय?
हा बहिणीसोबत काय करतोय माझ्या?
मनीषासोबत काय करतोय?
हा मग
कुठं काय केलं? काय केलं का मी तुला?
हा नाही काय केलं.
काय केलं का? हा,
तिला घेऊन बसला काय बोलतो काय, आपलं भारी झालं असतं. तुझं भारी करू काय मी?
अरे थांबणार पडायला मी. अरे तू काय आदू करतो काय मला?
पडेल तुला दाखवतो जर मी आज.
मा
काय तू काय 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 चालू होतं काय?
ए तुला बोललो होतो ना मी.
मी सांगितलं होतं ना तुला.
ए काय चालू होतं
काय केलं सांग बरं.
काय चालू होतं आकाश?
अरे मोठी आहे जरा व्यवस्थित बोल.
काय नव्हतं चालत.
काय? तिला लाज नाही का? मोठी असून काय
काय
माझ्यापेक्षा तू लहान आहे, कळतं ना तुला?
तुका बास.
तिने काय केलं रे? बसेल होतो ना आम्ही, गप्पा चालू होत्या आता एकावरच होतो
काय चाललं होतं? हा तुझी
अरे आम्ही बोल,
आम्ही.
बायको बसली तुझी माझ्यासोबत चालेल का तुला?
कोणासोबत?
तुझी बहीण बसली माझ्यासोबत चालेल का तुला?
तुला पटेल का? अरे मोठी बहीण आईच्या ठिकाणी राहती येड्या.
तुला तुझी बहीण माझ्यासोबत बसली चालेल का?
माझी बहीण तुझ्यापेक्षा मोठी आहे.
चालेल का ते सांग पहिले.
थोडं गप्पा मारते काय एवढं?
हा मी चालेल तुझ्या बहिणीला उद्या तिथे घेऊन बसतो, चालेल का तुला?
कुठं? अरे माझी बहीण अशी बी मोठी आहे, तू तिच्या लहान पोरासारखं दिसेल माहिती आहे का? तिचे पोरं केवढे झाले माहिती आहे का? लग्नाजोगते पोरं झाले तिचे.
लाज वाटू द्या लाजा.
काय
काय चोर तो चोर वर शिरजोर, वा रे वा.
ऐ याला सांग बरं का.
हा ओय काय सांग माझ्याशी बोल.
काय
तिला घेऊन बसताना लाज नाही वाटली काय? आणि तुला बी तुला लाज नाही वाटत का?
तिला कोण घेऊन बसलं तिला?
मी काय केलं?
अय अय
काय केलं म्हणजे याच्यासोबत बसून गुलुगुलू गप्पा काय चालले?
मी केलं काय?
आपलं भारी झालं असतं, तुझ्या बाप्पाने ऐकलं नाही, तुझ्या आई अशीच करतील, तुझा बापा असंच, तुला काय घेणं देणं काही करू. झालं ना लग्न?
अरे पण झालं असं चांगलं झालं असतं ना आमचं.
झालं ना तुझं लग्न?
हा झालं, हा दोन पोरं झाले.
झालं ना आता? मग तिकडं कशी करायचं नाही, इथं काय करतोय? काय करतोय?
अरे जुन्या आठवणी आहे, तुला काय कळायचं प्रेम?
जुन्या आठवणी आहे. आम्ही
तुले खड्ड्यात घालतात जुन्या आठवणी.
हा
खड्ड्यात
या नाही ना, याला प्रेम काय माहिती, हे गुंडागर्दी करीत
आणि याला काय
तुला प्रेम प्रेम तुला मी प्रेम दाखवू का?
राहत.
तुला प्रेम दाखवू का?
अय अय दादागिरी नको बरं का, यायचं माझ्याच वावरात येऊन मला दमदाटी देऊ राहिला का तू?
काय तुझ्या वावरातून तू उद्या बाया घेऊन येशील, कोणाला आणशील भाऊ उद्या?
हा बाय तू पाहिलं का आतापर्यंत एकतरी बाई पाहिली का?
तू उद्या काही करशील तुझ्या वावरात म्हणजे?
अरे मैत्रिणी येड्या जुनी, असं नको करू, तोडू नको नातं, मैत्रीचं नातं आहे.
मग हो काय?
मग
तुझ्या बहिणीला मैत्रीण बनवू का मी तुझ्या बहिणीला?
कोणाच्या मग असेल तर बनवलं आणि हा ती बनली तर पाहिजे ना, त्याला बी क्वालिटी पाहिजे ना.
हो काय चालेल ना, उद्या मैत्रीण बनवतो आणि घेऊन बस.
तू गुंडासारखा इकडे तिकडे फिरतो. आता माझी लहान बहीण असेल तर म्हणलो असतो बनव मैत्रीण. हा काय काय?
तुला तू ओळखलं नाही गुंड काय? तुला रात्रीलाच गायब करेल मी. काय तू ओळखलं नाही गुंड काय गुंड?
आता काही खरं नाहीये.
अरे बाबा बर का, मी लय पावसाळे खायले, तुला अजून माहिती नाही बर का.
ए तू नको मला सांगू. तू पावसाळे खाय, उन्हाळे खाय, तू माती, तू आता माती खातो त्याचं काय?
तुला तुला आहे ना, तुला अजून माहिती नाही मी.
हा तू ग,
ठीक आहे काय आहे ते. हां
मी काय केलं?
तू काय केलं?
तू माझ्याकडे सारखं सारखं बोट करू
मग
तू काय तू तर घरी जा, तुला पट्टा घालून काढतो मी.
नको हं? पहिलेच सांगते तुला.
काय असू दे लहान भाऊ तुझा, तू काय इकडे बाहेर तोंड काय फिरशील, आमचे नाव खराब करशील, चालतंय का तुला?
पा हा काय नाव खराब केलं मी?
अरे पण आम्ही काय केलं, आम्ही भेटलोच ना फक्त
अरे आम्ही काय केलंच नाही ना.
अरे मम्मी बाप खानदानाला एक लागलेले, तू एक काळोख आहे काळोख.
गावातले ना आम्ही.
काळो मी
म्हणजे म्हणजे तो तुला कलंक समजू राहिला का खानदानाचा?
हा मग मग काय केलं त्यांनी चांगलं?
आता माझं एवढं चांगलं लग्न झालं.
हा तिने काय वाईट केलं?
काय केलं काय चांगलं त्यांनी? काय वाईट केलं?
अरे मी काय वाईट केलंच नाही ना.
अरे मस्त तिच्या नवऱ्याजवळ नांदू राहिली, मी माझी बायको घेऊन नांदू.
अरे मी नांदते ना माझ्या नवऱ्याजवळ.
मग
परत पुढच्या समोर परत त्याच्या सोबत गुलुगुले करते काय?
अरे येड्या गावातले आम्ही.
काय गरज आडली तुला?
हा
आपण
अरे गावाच्या बाहेर म्हणजे आम्ही एक मित्र म्हणून
मग
गरज काय अडली?
बोलतोय.
काय गरज अडली तुला?
अरे बरं एक
अरे
झालं ना तुझं?
2 मिनिटं. अरे बरं ए ऐक, तू जाऊ दे बाबा, नको भेटत जाऊ.
झालं ना तुझं पण? ए भाऊ, ए बाबा, झालं ना तुझं?
हा झालं झालं, हा झालं.
झालंय ना तुझं? मग तुझी बायको तुझं पोरं सांभाळ ना तू, काय दुसऱ्याच्या नादी लागतो?
अरे माझ्या बायको मी सांभाळतो ना.
हा मग कायला इकडून ती हिला घेऊन इथं बसतो का काय काय शोभतं का तुला?
अरे आयला तुला काय सांगा बाबा, तू तुझा मग
आता आपली ना मित्र कंपनी तोडून टाकलेली बरी आहे.
मग मी नुसतं फोनच बोल. अरे ती आली 2 दिवस.
पण गरजच काय, गरज
हा
अरे पण मग आता बाय
काय?
मग
त्याचं पण लग्न झालेलं आहे, माझं पण झालेलं आहे. आम्ही फक्त ते
हा मग
ए बरं मी काय म्हणतो, तुझ्या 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 डोक्यात काहीतरी गैरसमज झाला.
आमचे बोलत होतो, आमचे जुन्या विषय बोलत होतो.
आता आमचं काहीच नाही आहे.
हा काहीच नाही
काहीच नाही.
काय म्हणजे आमचं आमच्या डोक्यात आहे ना असं वाईट काहीच नाही विचार
आमचं.
हो काय?
नाही. हो
हा आम्ही फक्त आमची.
अरे तुला चांगलं ओळखतो रे मी तुला ना, तुला तू दुसरं नको बरं का परत मला. शेवट शेवट सांगतो, लास्ट सांगतोय तुला.
आयला माझंच गाव आहे. हां जे तुझं गाव आहे ते माझं गाव आहे, मी दिसू नको म्हणजे काय?
तुझंच गाव आहे. हा मग तेच बोलतोय मी तुला, तुला तुझे नसनस ओळखतो मी, तुला काय माहिती आहे काय याचं?
हां काय नसणं ओळखतो, काय नसणं ओळखतो?
अगं याची बायको असून ना हे बाहेर लफडं करत फिरतं, हे एवढं चोरट हे.
नाही ते काही बी सांगू राहिलं,
खरेच
खरंच काय खरंच टाकू काय?
काय काय बी सांगू राहिलं, काय बी सांगतो का असा
हा
काय पुरावा आहे का तुझ्याकडं?
येड्या? अय मी पोरीकडं असं नजर वर करून पाहत नाही, तिला माहिती आहे कॉलेजला तिच्याशिवाय कोणाशीच बोलत नव्हतं मी.
पुरावा आहे का?
ती ती मंगल कोण आहे ती शेजारची?
कोणची?
हा
अरे ती कोणची मंगल?
अरे गाप गाप.
मंगल ती मंगल नाही का?
हा
कोण कोण मंगल?
अरे आपल्या वर्गात होती.
हा ती ओळखते ना मी. हा मग तिचा आणि तुझा कसा काय कॉन्टॅक्ट?
हा मग ती येईल होती माहेरी. हा मग या बाय रस्त्यानं आला तर माणूस बोलत नाही का
हा
हो काय?
मग?
असं थोडं आहे का? मग येणार जाणार कोणत्या पोरी संग बोलायचं का?
हा का?
नाही रे, हे बघ आपल्या गावातल्या पोरी ना काही आपल्या वर्गात होत्या, काही आपल्या पाठीमागं होत्या, काही पुढं होत्या.
हा
आता मोठ्या भेटा त्या, लहान भेटा त्या.
अरे येड्यात
मग सगळ्यांशी बोलतच राहायचं का?
नाही रे, ए नाही, ये गैरसमज का.
हाय तू तू काय बोलत बिलत नाही, येड्यात काढायचे काम करतो. हा काय येडा खाडून पेढा खाऊ घालतो हा माणूस.
बरं मी काय केलं तिला, मंगलला काय केलं?
हा हा काय केलं?
काय केलं मी मंगलला? हां
आता हात घालून कोण फिरवतो त्या दिवशी?
ए तू काय आमचे दोष तोड राहिला का?
अरे का
दोष तोड राहिला का तू?
हातात हात घालून?
यायला मला वाटलं तू नुसता गुंड नाही, तू तो नालायक माणूस यार. हा
तुला सांगतो,
हा
हां
मी आणि माझे मित्र त्या दिवशी मग ते त्यांना याला बघितलं, दोघांना बघितलं, व्हिडिओ काढला डायरेक्टली, प्रूफ आहे माझ्याकडे.
अय हा आहे ना, याचं लपवायसाठी माझं सांगू राहिलं बरं का.
हा काय कोण?
तुला काय वाटतं हा काय, हा काय सोपा नाही हा.
हा राहू दे रे भाऊ,
याचे
पण त्याच्याकडे
राहू दे राहू दे.
किस्से तुला माहिती नाही.
पुरावा आहे, पुरावा आहे त्याच्याकडं.
सांगू का तुला?
काय सांगू?
सांगू का हिला? सांगू तुला?
हा काय सांगू?
सांगू?
काय सांग, काय सांगू?
हा तू त्या निशीला घेऊन कुठे फिरत होता?
काय काय आहे का?
तिला विचार आता त्याला.
आता
कोण निशा?
हां हां निशाला घेऊन कुठे फिरत होता?
ही निशा कोण? निशा कोण?
मी कोण निशा ही? मला काय माहिती कोण निशा?
2 मिनिट थांब.
काय
<laughs> हे बियाणं लय अवघड आहे, तुला म्हणलो होतो ना. या बाय, या बाय, मा मोबाईलला हात नाही लावायचा बरं का, मोबाईलला हात नाही लावायचा.
ते काय, ते काय दाखवतोय? हा ए बाय, खोटं खोटं दाखवतोय, याच्या भरू नको, खोटं खोटं दाखवतोय तो, भरू नको तू.
थांब थांब 2 मिनिट. या बाय फोटो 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 पाय. तू सांग आता घरी सांग, तू तू मम्मीला सांग. या बाय, या पाय, तू पाय पाय पाय, कोण आहे पाय, गाडी पाय, गाडी गाडी
हा काय काय
हा हा
कोणाची पाय.
अगं
गाडी तर
हा
ते एडिट,
तुझीच आहे, गाडी
मग
अगं ते एडिट.
तुझीच आहे, ती गाडी
हा हा
अरे मी नाही,
तुझीच आहे.
मग
तो तो आपला तो हा
हा कोण आहे? कोण?
हाच आहे गाडी यायची आहे ना.
माझी गाडी म्हणजे
गाडी तुझी म्हटल्यावर तू येते ना.
अरे सगळं कळतं, कपडे पॅन्ट ही बाय, पॅन्ट पाय, पाहिली का पॅन्ट?
माझी गाडी कोणी नेऊ शकत नाही का? माझी गाडी कोणी नेऊ शकत?
आणि यांचा काय पुरावा आहे?
तू पॅन्ट बी देतो का?
हा अरे मित्र का बरं तुझी मित्र मित्र चालतो का?
पॅन्ट बी देतो लोकायला? हा शक्य आहे का? आम्ही पॅन्ट नाही देत. तू उद्या म्हणशील अंडर पॅन्ट दे, बनेला दे.
अरे तो आपला तो नाही सूरज नाही का तो सूरज,
हा सूरजला ओळखते
हां
त्याला गाडी दिली त्या दिवशी, तो तो गेला होता त्याला घेऊन.
मी.
पॅन्ट बी दिली ती, पॅन्ट बी दिली ती.
हा अरे मग गॉगल चष्मा शर्ट पॅन्ट आणि गॉगल त्याला दिली ती मी.
हायला काय, हायला कसे मित्र आहे रे, पाहिलं की यार.
बापरे, असे कसे मित्र पाळून ठेवले तू पण?
ऐ बरं बरं मी काय म्हणतो, ऐ ऐ मनीषा जाऊ दे मरू
ते हे माझं सोड, तू तू कुठं का चालला तू याचं? तू इथं काय ते का हे काय चाललं मला सांगा पहिले, कधीपासून चाललंय?
दे, एक 2 मिनिट थांब.
आता आहे ना मला ना याच्या भानगडीत पडायचं ना याच्या भानगडीत पडायचं. मी डायरेक्ट चालली. मी माझ्या नवऱ्याला कॉल करते, मी डायरेक्ट घ्यायला बोलवते.
अय, तू घरी चाल पाहिजे.
नाही रे, घरी जाय, घरी जाय.
मी घरीच चालले आता.
तो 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 हा ए बरं मी काय म्हणतो, नको डोक्यात काही आणू विचार, मला आमचं तसं काही नाही आहे.
तुला तर नंतर बघतो रे मी, थांब. तू इथंच थांब.
अरे यार.
तू तुझ्या शेताना तू इथं आज नाही भेटणार, तू उद्या भेटशील मला. तू घरी चाल पहिले.
ए याला सांग बरं का तू, मनीष याला
चालतो.
तू चाल घरी.
सांग बरं का.
चाल, तुला नंतर बघतो मी.
अरे तू जाय रे, जाय रे, नको रे.
तुझं लय झालं, तू नंतर बघतो तुला मी.
अरे अरे आमचं काही नाही ना.
नाही आहे.
हा हा.
ठीक आहे ना, मग मी बघतो ना काय आहे काय नाही, तुला नंतर सांगतो मी.
अरे यार काय रिकामट यार, उपास झाली काय माहिती. लय बेकार पोरे, लय दम देतो बाबा. आईला रिकामट काय भानगडीत पडलं, जाऊ दे मरू दे, आता नाही लय भेटायचं नाही कधी. आणि मरू दे.